मंडळी राम राम. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक धमाकेदार कलेक्शन्स, असं कलेक्शन्स जे तुमच्या दुकानाला जबरदस्त वरदान ठरणार आहे आणि असं कलेक्शन्स जे तुमच्या ग्राहकांना पण आवडेल आणि सर्वात मोठी गोष्ट ज्याच्यामुळे तुमचा व्यवसाय इथून इथपर्यंत जाणार आहे. तर तुम्ही तयार आहात? तर चला, मी सुद्धा तयार आहे. तर तुम्ही पाहू शकता की पाच पाच एकशे एक रुपयाला तुम्हाला हे कलेक्शन्स Kesaria Textile Company देते मित्रांनो. आणि ही फार मोठी सरप्राईज आहे. तुम्हाला माहिती आहे की एकशे एक रुपयाला तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला डार्क कलर चार्ट तुम्हाला भेटणार आहे. डिझाईन्स तुम्ही पाहू शकता, फारच आकर्षक अशा डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. पण हे कलेक्शन तुमच्या फायद्याला कधी होणार आहे? जेव्हा तुम्ही याचा वापर कराल, Kesaria Textile कंपनीला भेट द्याल आणि जेव्हा तुम्ही इथे याल, बघाल कलेक्शन्स कसं आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण मित्रांनो, आम्ही फक्त बोलत नाही तर तुम्हाला दाखवणार सुद्धा आहोत की कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न भेटतील. कारण मी आज काय करणार आहे की रँडमली माझ्या हातात जे कलेक्शन येईल ते तुम्हाला मी दाखवणार आहे की कशा प्रकारचं कलेक्शन राहील, कशा प्रकारचे पॅटर्न इथे पाहायला मिळतील. बघा, तुम्ही पाहू शकता की टर्की सिल्क हे कलेक्शन मी तुम्हाला दाखवतोय. आणि मित्रांनो, याचे पॅटर्न जर बघितले तर फारच सुंदर अशा प्रकारचे हे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, साडी जर बघितली तर किती सुंदर आहे. बघा, टोन टू टोन मध्ये तुम्हाला फॅन्सी पल्लू येणार आहे आणि कलेक्शन्स तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. म्हणजे इथून बघून त्या साईडपर्यंत पूर्ण सहा मीटरची साडी येणार आहे. आणि प्रिंट जर बघितले तर फारच अट्रॅक्टिव्ह तुम्हाला प्रिंट पाहायला मिळते. कारण मित्रांनो, हे टर्की सिल्क हे कलेक्शन्स आहे आणि याचं जर तुम्ही फॅब्रिक पाहिलं, कितीही तुम्ही चोळामोळा करा काही होत नाही. अशा प्रकारचं सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. हे तुम्हाला अशा प्रकारे डिझाईन जेवढ्या हव्या आहे तेवढ्या सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. आणि म्हणून तर मला सांगतो ना की तुम्ही एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा की इथे किती जबरदस्त रेंज तुम्हाला पाहायला मिळेल. वळूया आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे आणि बघूया. बघा, तुम्हाला आता टर्की दाखवलं मी, आता आपण बघूया की शिफॉन मध्ये आपल्याकडे कशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. मित्रांनो, कलेक्शन तर एवढं आहे की मी तुम्हाला दाखवता दाखवता थकेल एवढं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आता हे जे तुम्हाला पॅटर्न दाखवतोय, तुम्हाला माहिती आहे की लाईट वेट फॅब्रिक आणि सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. पण हा, माझी तुम्हाला विनंती की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा आणि बघा की इथे पॅटर्न्स कसे राहतील, कशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, आता फ्लावरी प्रिंटमध्ये वाव ब्युटिफुल, तुम्ही पाहू शकता की किती आकर्षक अशा प्रकारचं हे फ्लावरी पॅटर्न तुम्हाला येणार आहे. आणि मित्रांनो, विथ पल्लू, असं नाही की ऑल ओव्हर डिझाईन तुम्हाला येणार आहे, विथ पल्लू डिझाईन तुम्हाला येणार आहे. आणि जर पॅटर्न बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारच्या पॅटर्न्स तुम्हाला इथे Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळेल. आणि म्हणून तर सांगतो ना की आम्ही जे देतो ते तुम्हाला कोणीही देणार नाही. का? कारण आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर मित्रांनो. त्यामुळे तुम्ही एकदा डायरेक्ट मॅन्युफॅक्चरशी जुडा. बघा, लोक काय बोलताय, कशा प्रकारची गोष्टी करताय, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही डायरेक्ट जुडा, डायरेक्ट फायदा घ्या आणि सर्वात मोठी गोष्ट की डायरेक्ट तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा बेनिफिट देऊ शकता. तर वळूया आपण आता दुसऱ्या कलेक्शन्सकडे. आता तुम्हाला दाखवतोय मार्बल, ज्याला आपल्याकडे मुरमुरा म्हणता. हो, आता हे कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे डिझाईन्स येतील आणि कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता की किती सुंदर डिझाईन आहे. बघा वाव, खरंच ग्रेट. म्हणजे अशा प्रकारचं तुम्हाला प्रिंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा पल्लू एकदम फॅन्सी तुम्हाला येणार आहे आणि जर इकडे बघितलं तर लाइनिंग मध्ये तुम्हाला प्रिंटचं तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की Kesaria Textile Company साड्यांचं माहेरघर आहे आणि अशा प्रकारचे भरपूर पॅटर्न्स तुम्हाला आमच्या इथे पाहायला मिळतील. आता ही साडी जी मी ओपन केली जर तुम्ही पाहिली तर किती सुंदर प्रिंट बघा, म्हणजे इथून तिथपर्यंत. आणि हो, याचा आपण ब्लाऊज जर बघितलं तर ब्लाऊज सुद्धा फारच सुंदर आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे. बघा तुम्ही जर बघितलं तर ब्लाऊज कसं राहणार आहे बघा, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घेतलेलं आहे. म्हणजे असं कॉन्सेप्ट जे तुम्हाला तर आवडेल पण तुमच्या ग्राहकांना सुद्धा आवडणार आहे. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की Kesaria Textile Company जे देते ते कोणीही देणार नाही. आता वळूया दुसऱ्या कलेक्शन्सकडे. बघा आता तुम्हाला मी मार्बल दाखवलं, टर्की दाखवलं, शिफॉन दाखवलं, आता आपण पाहूया वेटलेस. हो, तुम्ही पाहू शकता की वेटलेस फॅब्रिकमध्ये किती सुंदर अशा प्रकारचा पॅटर्न आणि फॅब्रिक एवढं सुंदर आहे मित्रांनो की तुम्ही कितीही काही करा काही फरक पडणार नाही. का? कारण क्वालिटीमध्ये दम आहे मित्रांनो, आणि जिथे क्वालिटीमध्ये दम असतो ना तिथे बोलायची गरज पडत नाही, तुम्हाला सर्व काही आपोआप दिसणार आहे. चला वळूया दुसऱ्या कलेक्शन्सकडे. वाव, सुंदर. बघा आता तुम्ही पाहू शकता की टर्की सिल्कमध्ये स्वीट कॉर्न आमच्या ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि हे तर तुम्हाला फक्त एक एक प्रिंट दाखवतोय, याच्यामध्ये तुम्हाला असंख्य डिझाईन्स, असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना की आमच्या टक्करमध्ये प्रिंट कलेक्शन असो किंवा प्रिंट कॅटलॉग असो किंवा फॅन्सी साड्यांचं कलेक्शन असो, कोणीही सुरतमध्ये राहणार नाही. का मित्रांनो? कारण आम्ही जे बनवतो ते तुमच्या आवडीनिवडी ध्यानात ठेवून, लक्षात ठेवून की तुम्हाला कशा प्रकारचं प्रिंट हवंय, कशा प्रकारचे पॅटर्न हवंय. आणि हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतोय तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला आ, तुमच्या ग्राहकांना आवडतील, तुमच्या व्यवसायाला तुम्हाला एक चांगली प्रगती देतील. कारण हे कलेक्शन जर बघितलं तर तुम्हाला अशा प्रकारचे असंख्य पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा सिफॉन फॅब्रिकमध्ये संगिनी ह्या कॅटलॉगचं नाव आहे आणि एकदम लाईट वेट साडी. कारण मित्रांनो आता बघा उन्हाळा आहे, नंतर पावसाळा सुरू होणार आहे आणि त्याच्यात एकदम लाईट वेट फॅब्रिकची जास्त मागणी असते. तर तुम्ही हे जे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय हे कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवा, एकशे एक टक्के तुम्हाला त्याचे जबरदस्त बेनिफिट पाहायला मिळतील. बघा आता ही डिझाईन तुम्हाला दाखवतोय सिमरमध्ये. बघा तुम्ही पाहू शकता झिलमिल ह्या कॅटलॉगचं नाव आहे, पण प्रिंट जर बघितली तर कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार आहे आणि वरती जर बघितलं तर पिकॉकचं पिक्चर येणार आहे आणि लहान लहान तुम्हाला पत्ती. आणि इथे जर आपण बघितली तर सिल्वर जरीची तुम्हाला बॉर्डर पाहायला मिळेल पूर्ण साडीमध्ये. म्हणजे डेली वेअरचं कलेक्शन ते सुद्धा फॅन्सी आणि याच्यात तुम्हाला बेनिफिट जो राहणार आहे तो जबरदस्त पाहायला मिळणार आहे. तर वळूया कलेक्शन्सकडे आणि बघूया की पॅटर्न्स कसे राहतील. बघा आता मी तुम्हाला दाखवतोय शिफॉन मध्ये विस्कोज बॉर्डर, कॉन्ट्रास्ट बॉर्डर, त्याच्यात तुम्ही पाहू शकता की प्रिंट तर तुम्हाला फक्त मी दाखवतोय, याच्यात तुम्हाला असंख्य पॅटर्न्स, असंख्य कलेक्शन्स पाहायला मिळतील. तर मित्रांनो कधी येत आहे एकदा या, बघा की कलेक्शन्स कसं आहे, पॅटर्न्स कसे आहे. कारण मित्रांनो जोपर्यंत तुम्ही येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की Kesaria Textile कंपनीमध्ये जे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतो ते कसे राहणार आहे, त्याची फॅब्रिक कशी येणार आहे, क्वालिटी कशी येणार आहे आणि सर्वात मोठी गोष्ट की याला आपण कशा प्रकारे सेट आउट करू शकतो. तर आता इकडे आपण जर बघितलं तर इथे बघा बटरफ्लाय हे आमच्या कॅटलॉगचं नाव आहे. शिफॉन बेसमध्ये हे कलेक्शन तुम्हाला येणार आहे आणि बॉर्डर जर बघितली तर फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर येणार आहे. आणि मित्रांनो हे तर फक्त सॅम्पल आहे, तुम्ही डिझाईन बघून बघून थकाल की एवढं कलेक्शन Kesaria Textile कंपनीमध्ये. हो मित्रांनो, का? कारण जो बनवतो तोच सर्व काही सप्लाय करू शकतो. म्हणजे तुम्हाला टर्की हवंय, शिफॉन हवंय, मार्बल हवंय, वेटलेस हवंय किंवा ज्या प्रकारचं कलेक्शन हवंय सर्व इथे तुम्हाला उपलब्ध राहणार आहे. पण अट एकच आहे की तुम्हाला आमच्या इथे एकदा भेट द्यावी लागेल आणि बघावं लागेल की कलेक्शन्स कसं राहणार आहे, पॅटर्न्स कसे राहतील. कारण मित्रांनो जोपर्यंत तुम्ही येणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणारच नाही की आमच्या ह्या काउंटरला तुम्ही पाहू शकता तीनशे पासष्ट दिवस चालतील अशा प्रकारची जबरदस्त रेंज, जबरदस्त कलेक्शन जे तुमच्या व्यवसायाला इथून इथपर्यंत घेऊन जाणार आहे. कारण मित्रांनो हा जो जंप असतो ना तो तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारचा जंप राहणार आहे आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगतो की इथे आल्यावर तुम्हाला कळेल की कशा प्रकारचं कलेक्शन बनणार आहे. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की पॅटर्न तर आपण पाहत राहतो, पण घरी बसल्या तुम्ही तुमच्या घरी पीडीएफ लिंक मागवू शकता. हो माझ्या मित्रांनो, कारण घरी बसल्या तुम्ही सीओडी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा प्रोडक्ट मागवू शकता. आणि असं कलेक्शन जे तुम्ही मागवल्यावर तुम्हाला कळेल की त्याचं पॅटर्न किती सुंदर आहे, त्याचा रिस्पॉन्स किती जबरदस्त आहे. आणि मित्रांनो म्हणून तर आम्ही तुम्हाला म्हणतो ना की एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या आणि बघा की किती जबरदस्त व्हेरायटी ज्या तीनशे पासष्ट दिवस तुमच्या इथे तुमच्या ग्राहकांना आकर्षित करतील. आणि म्हणून तर म्हणतो ना की तुम्ही इथे आलात तर तुम्ही एकदा जर आलात तर वारंवार Kesaria Textile कंपनीमध्ये याल. कारण मित्रांनो इथे जे वातावरण आहे ते घरासारखं वातावरण आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट की आमचा व्यवसाय जो आहे तो तुमचा सुद्धा आहे आणि तुमचा व्यवसाय हा आमचा आहे, म्हणजे आम्ही एकमेकांना मदत करत असतो. तर मित्रांनो कलेक्शन्स पॅटर्न्स नक्की आवडले असतील, आवडले असेल तर काय करायचं, लाईक शेअर कमेंट करा. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।